आजच्या दुसऱ्या भागामध्ये सर्वांना आपण गणितातील काही महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. रेंज प्रॉब्लेममुळे आपला पहिला भाग, आता दुसऱ्या भागाला सुरुवात करत आहोत. दुसऱ्या भागातील आजचा पहिला प्रश्न पाहूया मित्रांनो. चला पहिला प्रश्न लिहून घ्या. प्रश्न बघा काय, पंधरा मीटर लांब, पंधरा मीटर लांब. प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. नवोदय स्कॉलरशिप स्पर्धा परीक्षेमध्ये प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी खूप उपयोग. पंधरा मीटर लांब, तेरा मीटर रुंद, तेरा मीटर रुंद व ओके दिसत आहे सर्वांना, व चार मीटर उंच, चार मीटर उंच उंच असलेली टाकी, असलेली टाकी. ओके यस, रेंज प्रॉब्लेम असेल तर कळवत चला. यस दिसत आहे सर्वांना. असलेली टाकी, असलेली टाकी पाण्याने. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, असेच प्रश्न परीक्षेला मुख्य परीक्षेला पडतात. पाच अंश छेद सहा भरली असल्यास, भरली असल्यास, भरली असल्यास, भरली असल्यास त्या टाकीतील पाण्याचे घनफळ किती? त्या टाकीतील पाण्याचे घनफळ किती? टाकीतील पाण्याचे घनफळ किती? व्यवस्थित सोडवा. आपण कालच उदा उदाहरण पाहिलेले घनफळाचे. ओके, खूप मुलांना समजला काल घटक. ढेरेने सुचवला होता आपल्याला हा घटक, आपण काल पाहिलेला आहे. पंधरा मीटर लांब, तेरा मीटर रुंद व चार मीटर उंच असलेली टाकी पाण्याने भरलेली असल्यास त्या टाकीतील पाण्याचे घनफळ किती? व्हेरी गुड, खूप विद्यार्थी फास्ट करतात, छान वाटतं ज्यावेळेस तुम्ही असा प्रश्न सोडवित आहात. व्हेरी गुड, ओके प्रयत्न करा मित्रांनो. व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान. ओके यस, छान. चला पाहूया, काही जण विद्यार्थी करत आहेत, काही प्रयत्न करत आहेत, छान. ओके पाहूया. यस, व्हेरी गुड, छान, व्हेरी गुड, खूप छान. काही जणांचं उत्तर ॲक्युरेट येत आहे, व्हेरी गुड, छान. प्रयत्न करा, प्रयत्न करा, प्रयत्न केल्यास तुम्हाला यश येणारच. प्रश्न कसाही येऊ द्या, कितीही अवघड प्रश्न असू द्या, तुम्हाला उत्तर येणार, शंभर टक्के उत्तर येणार. फक्त प्रयत्न परिपूर्ण करा. Okay, very good. Yes, Biradar V S Wagh Phad, very good. Gadve, very good. प्रश्नाचा अर्थ जर कळला, काल आपण सूत्र पाहिलेलं आहे, घनफळ असेल, एक बाजू दिली असेल तर घनाचं घनफळ वापरायचं आहे आणि एक बाजू जर दिलेली नसेल तर आपल्याला इष्टिका चिती साहेब घनफळ वापरावं लागेल. टाकीचं घनफळाचं सूत्र वापरायचं आहे आपल्याला, लक्षात ठेवा. व्हेरी गुड, छान. ओके, खूप जणांचं ॲक्युरेट उत्तर येत आहे, व्हेरी गुड.
प्रयत्न करा, चुकणार नाही तुमचा. मित्रांनो, टाकीचं प्रथम घनफळ काढावं लागेल आणि आलेल्या घनफळामध्ये पाण्याची क्षमता पाच अंश छेद सहा आहे, म्हणजे आलेलं पाच अंश छेद सहा पाहावे लागेल. राईट. प्रथम टाकीचं घनफळ काढायचं म्हणजे L B H, L B H लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. मग किती येणार आहे मित्रांनो? पंधरा गुणिले तेरा गुणिले चार. उत्तर किती येतं सांगा मला. यस, ओके, पाहूया किती जणांचं उत्तर येत आहे. पंधरा गुणिले तेरा गुणिले चार, किती आलं उत्तर? व्हेरी गुड, खूप विद्यार्थी करत आहेत, छान, व्हेरी गुड. पंधरा गुणिले तेरा गुणिले चार. आधी टाकीचा घनफळ काढूया. पंधरा गुणिले तेरा गुणिले चार. ओके, किती आला याचा गुणाकार सांगा मला. कोण केला? यस, ओके, याचा गुणाकार किती आला सांगा मला. ओके, यस यस, गुणाकार किती आला? Very good. Okay, गुणाकार करणं खूप सोपं आहे ना, अवघड नाही यात. प्रथम पंधरा आणि चारचा गुणाकार करा, पंधरा चौक साठ, साठ गुणिले तेरा, राईट, तेरा सहा अठ्ठ्याहत्तर, झिरोला झिरो, सातशे ऐंशी आला, राईट, सातशे ऐंशी, राईट, सातशे ऐंशी आला. मग याच्यामध्ये पाच अंश सहा भाग हा पाणी आहे भरलेलं आणि पाण्याचं घनफळ काढायचं आहे, म्हणजे सातशे ऐंशीचा पाच अंश सहा भाग काढावा लागेल. सातशे ऐंशीचा पाच अंश सहा भाग काढावे लागेल. मग पाच सातशे ऐंशीचा पाच अंश सहा म्हणा एकदा उत्तर काढायचं आहे फास्टमध्ये, कमी वेळेमध्ये आहे. जोपर्यंत रेंज आहे तोपर्यंत अर्थ समजून घ्या. ओके, तुमच्याकडे वायफाय आहे, आमच्याकडे नाही सर्वेश. ओके, दुर्गम भाग आहे, समजेल इथं येऊन करायला तुला. ओके, बोलणं सोपं आहे रे. यस, खूप जणांचं उत्तर आलंय. चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. यस, एकदा रेडी म्हणा, ज्यांना ज्यांना ऐकू येते त्यांनी रेडी म्हणा एकदा. यस, ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. कशा प्रकारचा प्रश्न आहे पहा. नेक्स्ट क्वेश्चन, अतिशय दुर्गम भाग आहे माझा, चारीकडे डोंगर आहेत, मध्ये वसलेलं गाव आहे, बाजूला झाडी वेली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन थोडा वेगळा. पंचवीस वजा साठचे पंचवीस वजा साठचे पंचवीस टक्के पंचवीस टक्के बरोबर किती? चला प्रश्न व्यवस्थित लिहून घ्या. यस, ओके, पंचवीस वजा साठचे पंचवीस बरोबर किती? व्यवस्थित सोडवा, प्रश्न कसाही येऊ द्या, तुमचं उत्तर ॲक्युरेटच आलं पाहिजे, गडबड कोणीही करायची नाही. प्रश्न सोपा आहे का अवघड आहे थोडा विचार करायचा, कारण प्रश्न अवघड तर नसतोच कोणता, फक्त विचार व्यवस्थित करा. विचार जर व्यवस्थित केला तर तुमचं उत्तर ॲक्युरेट येणार आहे. चला व्यवस्थित कमेंट करा लवकर, वहीवर सोडवा, कोणीही फेकू नका, कोणीही डायरेक्ट उत्तर सांगायचं नाही. तांदळे केलं का? केल्याशिवाय कोणीही उत्तर सांगायचं नाही. बडे व्हेरी गुड, न उत्तर केलं का सांगा मला.
ओके, प्रयत्न केल्यावरच उत्तर येणार आहे. लांडे, राठोड, मुलानी, शिराप, शिताप, नरावडे, कनावडे. Okay, Mahajan, Yash. Okay, yes, very good. उत्तर जर व्यवस्थित केलं तर समजेल तुम्हाला. Okay Gadve, yes, okay, very good. क्रिया करा, क्रिया करा. क्रिया केली तरच उत्तर येईल, नाही तर उत्तर तुमचं चुकेल. चुकीला माफी नाही, चुकीला माफी नाही. ओके, वहीवर सोडवा. काही गणित तोंडी करायचे, काही गणित वहीवर सोडवायचे. व्यवस्थित सोडवा, चुकू द्या. ओके, व्हेरी गुड, खूप छान. खूप जणांचं उत्तर ॲक्युरेट आलेलं आहे. व्हेरी गुड, छान. प्रयत्न करा, प्रयत्न करा, चुकू द्या. प्रयत्न करा, चुकलं तर काही वाईट वाटणार नाही, पण प्रयत्न न करता जर चुकलं मग वाईट वाटेल, मला वाईट वाटेल आणि तुम्हाला पण वाईट वाटेल. चला कमेंट करत चला फास्ट. तुम्ही कमेंट केला की कंटिन्युअस पुढे पण आपण जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन पाहू शकतो कशा प्रकारचे आहेत. हे परीक्षेला, स्कॉलरशिप स्पर्धेला, मुख्य परीक्षेला येतात. यस, या. Okay, next question. Yes, परत रेंज गेली, परत रेंज आली, आली ना range? Okay, yes, okay Lande, okay, yes, range आहे ना? नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन घ्यायचा आहे ना? ओके, चला चेक करूया रेंज आहे का नाही. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा कशा प्रकारचा आहे. तीन मित्रांनी तीन मित्रांनी तीन मित्रांनी तीन मित्रांनी, ओके, दिसत आहे सर्वांना? तीन मित्रांनी पंचेचाळीस रुपयांच्या, तीन मित्रांनी पंचेचाळीस रुपयांच्या, साठ रुपयांच्या, साठ रुपयांच्या, साठ रुपयांच्या व व पंच्याहत्तर रुपयांच्या, पंच्याहत्तर रुपयांच्या, ओके, दिसत आहे सर्वांना? पंच्याहत्तर रुपयांच्या काही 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 मोसंबी खरेदी केल्या, मोसंबी मोसंबी खरेदी केल्या, खरेदी केल्या, खरेदी केल्या, खरेदी केल्या. तर प्रत्येक मोसंबीची प्रत्येक मोसंबीची मोसंबीची खरेदी किंमत खरेदी किंमत खरेदी किंमत जास्तीत जास्त जास्तीत जास्त जास्तीत जास्त किती, जास्तीत जास्त किती असेल? चला पाहूया, प्रयत्न करा. ओके, काही जणांचं येत आहे उत्तर, पाहूया. प्रश्नाचा अर्थ कळला पाहिजे, काय आहे, काय काढायचं आहे, तर तुम्हाला उत्तर ॲक्युरेट येणार आहे. प्रश्न कितीही मोठा असू द्या, काही काही प्रश्नाचं तर अर्ध पान भरतंय, पण त्याचं उत्तर फक्त एका शब्दात असतं, एका संख्येमध्ये असतं, आहे का नाही? त्यासाठी म्हणतो ना, जेवढं उदाहरण मोठं ना तेवढं सोडवायला इझी असतं, आणि जेवढं इझी असतं ना तेवढं कन्फ्युजन करतं तुम्हाला, कारण आपण सोप्यामध्ये फसतो, सोप्या गणितामध्ये शंभर टक्के आपण अडकतोच, कारण आपल्याला एवढा कॉन्फिडन्स असतो की हे उत्तर मला काही सेकंदात येतं आणि त्याच गणितामध्ये आपण चुकतोय. Right, okay, very good. Okay, फक्त कळलं पाहिजे की म काढायचं का ल काढायचं. ओके, म काढायचं का ल काढायचं. जास्तीत जास्त किंमत विचारलं म्हणजे लगेच लक्षात आलं पाहिजे महत्तम, महत्तम सामायिक विभाजक, महत्तम सामायिक विभाजक. तीन संख्या दिलेल्या आहेत म्हणजे याचा मसावी काढायचा आहे. मग पंचेचाळीस, साठ आणि पंच्याहत्तरचा मसावी राठोडचा चार सेकंदात आला, ढेरेने तर तोंडी केलं. यस, हे आपल्या ऑनलाईन क्लासमध्ये घेतलेलं आहे आपण आणि तुम्हाला उत्तर खूप जणांना आलेलं पण आहे. Very good. म फॉर मसावी, तिघांचा मसावी काढूया. पंचेचाळीस, साठ, पंच्याहत्तर, पंचेचाळीस, साठ, पंच्याहत्तर. ओके, तिघांना पाचने भाग जातो. तिघांना कोणत्या संख्येने भाग जातो बघायचं, पाचने जातो. पाचने पंचेचाळीस, पाचने साठला भागा बारा, पाचने पंच्याहत्तरला भागा पंधरा. ओके, यस. मसावी काढताना फक्त सामायिक यांचा गुणाकार करायचा. नऊ बारा पंधरा, तीन भाग जातो, तीन तीन नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा. आता खाली कोणत्या संख्येला एका संख्येने भाग जात नाही, मग इकडे जो संख्या येतात त्यांचा गुणाकार केला, ट्रॅक इथे फिरवायचा, इकडे ट्रॅक नाही न्यायचा. इकडे जर नेला असता तर तो लसावी होणार आहे. ट्रॅक फक्त इथे फिरवायचा आहे. पाच त्रिक पंधरा, fifteen is a right answer, fifteen right answer. Very good. Okay, range आली का पहा मित्रांनो, थोडे रेंजचा प्रॉब्लेम आहे. यस, ओके, ओके, यस, दिसते का पहा. चला ही आकृती काढून घ्या, या आकृतीवर आजचा प्रश्न पाहूया. ओके, एवढा प्रश्न घेऊया आणि आजचा ऑनलाईन क्लास आपण समाप्त करूया. यस, प्रश्न पहा, व्यवस्थित आकृती काढून घ्या मित्रांनो. यस, थोडी वेगळी आकृती आहे.
आणि अशी परीक्षेला पडतेच. ओके, परीक्षेला आकृती पडतेच. Yes, very good. चला आकृती काढून घ्या. मला आकृत्या जमत नाही, तुमच्यासारख्या मी आकृत्या काढू शकत नाही, पण प्रयत्न करतो. तुम्हाला फक्त भावना कळल्या पाहिजे. मला तुम्हाला काय सांगायचं हे जर कळलं तर तुमचं उत्तर ॲक्युरेट येणार आहे. यस, ओके, दिसत आहे सर्वांना? चला घ्या. या पूर्ण याची लांबी सहा सेमी आहे. ओके, यस, सहा सेमी. Okay, right. या पूर्ण याची लांबी आठ सेमी आहे. ओके, यस, दिसत आहे सर्वांना? व्यवस्थित पहा मित्रांनो. ओके, यस, ओके. या पूर्ण याची लांबी मित्रांनो पाच सेमी आहे. पाच सेमी उभी लांबी, हा पूर्ण याची उभी लांबी. यस, ओके, ही पण पाच सेमीच. ओके, यस, यस, ओके, दिसत आहे का पहा व्यवस्थित तुम्हाला? यस, ओके, ही पूर्ण लांबी चार सेमी आहे मित्रांनो, चार सेमी. परत सांगतो मी, हा टेन्शन घेऊ नका. चार सेमी. ओके, ही पूर्ण लांबी तीन सेमी आहे. आकृती व्यवस्थित काढून घ्या, मी सांगतो लांबी परत तुम्हाला. ओके, यस, ओके, आणि ही पूर्ण लांबी एक सेमी आहे. यस, चला पाहूया, परत सांगतो हा, व्यवस्थित आकृती लिहून घ्या. प्रथम आकृती काढून घ्या. खालची लांबी आठ सेमी आहे. ओके, यस, इकडची पूर्ण लांबी सहा सेमी आहे. यस, ही लांबी पाच सेमी आहे. ओके, ही पूर्ण लांबी चार सेमी आहे. ओके, यस, ओके, इथली दोन सेमी करा मित्रांनो, ही दोन सेमी करा. राईट, ओके, चला सोडवा. किती जणांचा प्रश्न काय आहे? प्रश्न व्यवस्थित लिहून घ्या. समोरील आकृतीचे निरीक्षण करून रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती ते ओळखा. रेखांकित भागाचं क्षेत्रफळ ओळखायचं आहे. ओके, चला ट्राय करा. अशी आकृती परीक्षेला येतेच. थोडी आकृती आपली वेगळी दिसत असेल, पण प्रश्न समजून घ्या. राईट, रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती? Okay, yes, very good, okay, yes, पाहूया रेखांकित भागाचं क्षेत्रफळ किती. ओके, क्लिअर दिसत आहे सर्वांना? ओके, अगोदर वहीवर काढून घ्या व्यवस्थित. यस, ओके, पाहूया किती जणांचं उत्तर येणार आहे. व्यवस्थित आकृती बघा. खालची बाजू आठ सेमी आहे, इकडची पूर्ण सहा आहे, मधली ही पाच आहे. ओके, ही पूर्ण सहा आहे इथली. ओके, ही आडवी तीन आहे. यस, आणि उभी इथली दोन आहे. चला पाहूया. यस, ओके, यस, ओके, यस. पाहूया किती उत्तर ॲक्युरेट येणार आहे. ओके, काही जण तेहतीस म्हणतात, काही जण चौतीस म्हणतात. व्यवस्थित करा, चुकू द्या. ओके, चुकल्यास टेन्शन काहीच नाही आपल्याला, पण प्रयत्न करा. ओके, प्रयत्न करा. प्रयत्न केल्यास तुमचं उत्तर ॲक्युरेट येणारच, तुमचं उत्तर ॲक्युरेट येणारच. ओके, यस, पाहूया. Okay, yes, very good. Okay, okay, yes, खूप जणांचं उत्तर येत आहे. व्हेरी गुड, छान. प्रयत्न करा, प्रयत्न करा. प्रयत्न केल्यास तुमचं उत्तर येणारच, ॲक्युरेट उत्तर तुमचं येणारच. Right, okay, very good. Okay, very good. खूप जणांचं उत्तर येत आहे. व्हेरी गुड, छान. ओके, रेंज प्रॉब्लेम येतोय. यस, पाहूया, एक मिनिट. ओके, चला उत्तर टाका मला, कसे केले ते पण सांगा. ओके, उत्तर कशा प्रकारे तुम्ही केलात ते पण सांगा मला. राईट, ओके, व्हेरी गुड. अशी आकृती येते आपल्याला परीक्षेला, त्यासाठी व्यवस्थित निरीक्षण करा. निरीक्षण केल्यास तुमचं उत्तर ॲक्युरेट येणारच, तुमचं उत्तर ॲक्युरेट येणारच. ओके, यस, पाहूया. ओके, व्हेरी गुड, छान. Yes, very good. Okay, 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 बेरीज केली. व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान. बेरीज केली म्हणून मुलांनी. ओके, यस, व्हेरी गुड. पाहूया खरंच बेरीज केली का, का अजून काही केलात? यस, ओके, आठ एक एक, यस, क्षेत्रफळ आहे. राईट, ओके, ओके. खूप जण चौतीस म्हणतात, काही जण तेहतीस म्हणतात. Okay, yes.